तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
उल्हासनगरातील एका हिंदू मुलीला फूस लावून मतपरिवर्तन करत तिचं मुस्लिम धर्मात धर्मांतर करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. हे धर्मांतर तिच्या आई-वडिलांच्या समक्ष आणि त्यांच्या संमतीने करण्यात आल्याचं खोटं प्रतिज्ञापत्र देखील तयार करण्यात आल्याचं समोर आलं असून या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलिसांनी 10 जणांविरोधात गुन्हा दाखल करत संबंधित मुलीसह मुस्लिम जमातीच्या अंबरनाथ अध्यक्षाला बेड्या ठोकल्या आहेत. उल्हासनगरमध्ये राहणाऱ्या दृष्टी चौधरी या मुलीला तिच्या शेजारी राहणाऱ्या शबाना शेख, मेहेक शेख, अमिना आणि आफिदा खातून या महिलांनी फूस लावून तिचं मुस्लिम धर्मात धर्मांतर केलं. एकदा घरात घटस्थापना केलेली असताना मुलीने घटस्थापनेचा नव्हे तर रमजानच्या रोजाचा उपवास धरल्याने मुलीच्या आईला ही बाब लक्षात आली. याबाबत मुलीच्या घरात वाद झाल्यानंतर दृष्टी आणि आफिदा खातून यांनी अन्य एका महिलेला सोबत घेत दृष्टीच्या आईला मारहाण केली आणि तिच्या घरातील देवारा जाळण्याचा प्रयत्न केला. तसंच देवारातील देवदेवतांच्या मूर्तीचीही विटंबना केली. यानंतर दृष्टी घरातून निघून गेली. या सगळ्याबाबत दृष्टीच्या आईने शोध घेतला असता तिला घरात झाकीर नाईकची सीडी आणि काही उर्दू पुस्तकं, तावीज, जपमाळ, नमाज अदा करण्यासाठी लागणारं आसन आणि नोटरी केलेली काही कागदपत्र आढळून आली. या दृष्टीचं धर्मांतर करण्यासाठी वकील कमरुद्दीन अन्सारी याने तिच्या आई-वडिलांसमक्ष आणि संमतीने धर्मांतर होत असल्याचं खोटं प्रतिज्ञापत्र तयार केल्याची बाब उघड झाली. याबाबत दृष्टीच्या आईने सदर वकिलाला जाब विचारला असता त्याने दृष्टीच्या आईला देखील मुस्लिम धर्म स्वीकारण्यास सांगितलं. दृष्टी हिला अंबरनाथच्या मुस्लिम जमातचा अध्यक्ष सलीम चौधरी यांनी अंबरनाथमध्ये राहण्यासाठी जागा दिली होती. त्यांनी दृष्टीच्या आईला फोनवरून पैशाचा आमिष दाखवून याबाबत कुठेही वाच्यता केल्यास श्रद्धा वालेकरसारखं तुझेही तुकडे करेन अशी धमकी दिली होती. या सगळ्याबाबत अखेर दृष्टीच्या आईने विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात तक्रार दिल्यानंतर पोलिसांनी या प्रकरणी एकूण 10 जणांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. यामध्ये दृष्टी चौधरी हिच्यासह अंबरनाथ मुस्लिम जमातचा अध्यक्ष सलीम चौधरी, वकील कमरुद्दीन शेख, काजी इम्तियाज निजाम यांच्यासह दृष्टीच्या शेजारी राहणारे शबाना शेख, मेहेक शेख, अमिना शेख, वसीम शेख, बाबूदास, आफिदा खातून यांचा समावेश आहे. या सर्वांवर भारतीय दंडविधान 153 अ, 120 ब, 295 अ, 420 यांसह एकूण 15 गंभीर स्वरूपाचे कलम लावण्यात आले आहेत. या प्रकरणात विठ्ठलवाडी पोलिसांनी दृष्टी चौधरी आणि सलीम चौधरी या दोघांना अटक केली असून उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे. मात्र या संपूर्ण प्रकरणाबाबत पोलिसांनी कोणतीही प्रतिक्रिया देण्यास नकार दिला आहे.
कल्पना चौधरी.
गणेशनगर समतानगर 1मध्ये राहते. माझी मुलगी दृष्टी चौधरी, तिचं 2022ला रोजे ठेवले होते. त्यामुळे मी तिला थोडंसं नोकटोक केली आणि तिला समजवण्याचा प्रयत्न केला. तेव्हा ते मुसलमान लोक आले आणि बोलले, तिला कलमा हे केलं, तिने रोजा ठेवलं, तुम्ही तिला प्रेशर नाही देऊ शकत. आणि मुलीने विश्वास दिला की मी असं काही नाही करणार, मी फक्त मैत्रिणीचं ऐकून रोजे ठेवले होते. त्याच्यानंतर मी 26 जूनला लंडनला गेली. 26 जून 2022ला लंडनला गेली. त्यामध्ये मिस्टर, माझा मुलगा केतन आणि माझी सासूबाई सुलता चौधरी घरी होत्या. त्याच्या माध्यमातून पण 20 ऑक्टोबर 2022ला मिस्टर बँगलोरला गेले त्यांच्या शेटला घेऊन कामाकरिता. आणि 5 नोव्हेंबर 2022ला माझ्या मुलीचं धर्मांतर झालं. आणि त्याच्यावर असं लिहिलेलं आहे की आईवडिलांच्या प्रेझेंटमध्ये मुलीचं धर्मांतर झाले. नंतर आम्हाला हे माहीत नव्हतं की का झालं. 23 तारखेला, 23 तारीख 2000 18 नोव्हेंबर 2023 22ला मी वापस आली आणि 23 नोव्हेंबर 5, 5:30च्या दरम्यान मुलीने एक शहाजत पेपर दिला आणि बोलली, आता तुला काय करायचं ते कर, मी धर्मांतर केले. ते पेपर घेऊन मी पोलीस स्टेशनला गेली, पोलिसांना दाखवला आणि ती व्हायरल झाल्यामुळे, साऱ्या उल्हासनगरमध्ये झाल्यामुळे मला संघटनचा सपोर्ट भेटला. संघटनच्या सपोर्टने मी आतापर्यंत मुलीला जहादीपासून वाचवण्याचा प्रयत्न करते. आणि मी भरपूर जागी गेलेली, भरपूर जागी मी माझा उद्देश ठेवलेला आहे की माझ्या मुलीने काय काय केलेलं आणि आमच्याशी काय काय घटना घडतात आहे. आज आरोपीला अटक करण्यात आलेली, पण आरोपीला शिक्षा व्हावी हीच माझ्या विनंती आहे. का तर आजही माझी मुलगी त्यांच्या ताब्यात आहे, त्यांच्या हिसाबात तिचा ब्रेन चालतोय. का तर तिला टॉर्चर केलं जातं की ब्लॅकमेल केलं जातं, कशाबद्दल ती आमच्याशी एवढं वाईट वागते. जी मुलगी कधी आम्हाला तू म्हणून, कधी आई तू करून न बोलणारी मुलगी आज आम्हाला प्रोस्टिट्यूशनचं आरोप लावते किंवा वडिलांना बलात्कार करण्याचा आरोप लावते, भावाला बलात्कार करण्याचा आरोप लावते. हे कशाबद्दल? म्हणजे तिला कुठे ना कुठे टॉर्चर केलं जातं, कुठे ना कुठे ब्लॅकमेल केलं जातं, तेव्हा ते आमच्यावर असे आरोप लावते. हे दाखल केलेली आहे की 27 मार्च चैत्र नवरात्रीच्या दिवशी, सप्तमीच्या दिवशी माझ्या मुलीने आपिता खातून आणखीन एक बाईने मला घरात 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 येऊन मारहाण केली, इस्लाम कबूल करण्यासाठी प्रेशराईज केलं आणि माझा देव्हारा जाळला, माझ्या मूर्तीवर थुंकून मला फेकून मारली. माझे मिस्टर तर खूप आजारी होते त्या दिवशी आणि 112 नंबरवर कॉल करून मुलींनी पोलिसांना बोलवलं. रात्री 1 वाजता घराच्या बाहेर गेली आणि पोलिसांनी जेव्हा आम्हाला सपोर्ट केला तेव्हा पोलिसांना असं बोललं गेलं की तुम्ही हिंदू टेररिस्ट आहे म्हणून तुम्ही तिला सपोर्ट करता, मला सपोर्ट नाही करत असं बोलले. तर पोलिसांनी त्यांना हे सांगितलं की त्यांचं घर आहे तर तू त्यांना का छळ करत आहे, त्यांच्या भावना का दुखवत आहे. तर ते बोलते की आईचा गळा कापला आणि तिचं रक्त निघालं तर माझा अल्ला खुश होतो. तिचं एवढ्या मात्राने ब्रेन वॉश झालेलं आहे. म्हणजे आज ही मुलगी भरपूर ब्रेन वॉशच्या ह्याच्यामध्ये फसलेली आहे आणि तिला खूप मोठ्या प्रमाणाने इस्लाम लोकांचा सपोर्ट आहे आणि त्यांच्या बळावरती बोलते. तिला कुठे ना कुठे तिला काही ना काही ब्लॅकमेल केलं जातं आहे. ब्लॅकमेल केल्याशिवाय ती एवढी खोटं बोलू शकत नाही. आता माझ्या मुलीला तिथून काढायचं आहे मला. कशाही परिस्थितीत मला माझ्या मुलीला त्या इस्लामकडून काढायचं का तर आजच्या टायमामध्ये यशस्वी तिचं शिंदे त्यांची मर्डर झालेली आहे. भरपूर मी घटना बघितली, श्रद्धा वाळकरची घटना बघितलेली आहे, मी श्रेयाची घटना बघितलेली आहे, मी साक्षीची घटना बघितलेली आहे. भरपूर घटना आहेत आणि माझ्याकडे एक मात्र एक मुलगी आहे. तर मी सर्वांना विनंती करते की माझ्या मुलीला वाचवा, त्याच्यापासून सोडवा, सोडवा.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ulhasnagar.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ 0 डाउन पेमेंट पर. साथ में 6 महीने तक कोई ईएमआई नहीं भरना है। है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स, 9004357772, 7219717701. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा, चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, Dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.